इंटरनॅशनल योगा डेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मग काय, आज योगा केला ना? चला आज आपण योगा सुरुवात करूया सूर्यनमस्कारापासून. सूर्यनमस्कार करण्याआधी आपण थोडासा वॉर्मअप करून घेतलेलाच आहे. आता आपण सूर्यनमस्कार करतोय. दिवसाला बारा तरी सूर्यनमस्कार घातले गेले पाहिजे. अहो, सूर्यनमस्कार म्हणजे आसनाचा बाप आहे बाप, त्यामुळे बापाशी पंगा नाही घ्यायचा. सूर्यनमस्कार डेली करायचा, समजलं ना? चला आता आपण सूर्यनमस्कार घालून घेऊया. जसं जमेल तसं घालायचं आहे सूर्यनमस्कार, पण घालायचा मात्र नक्कीच आहे. आज नाही येणार, उद्या नक्की येईल. चला आता मी तुम्हाला दुसरा सूर्यनमस्कार शिकवते जो चोवीस स्टेपचा आहे. आताचा आधीचा जो होता तो बारा स्टेपचा होता आणि हा जो आहे तो चोवीस स्टेपमध्ये आहे. म्हणजे चोवीस वेळा आपली शरीर मुवमेंट होते, म्हणून आपण हा ट्वेंटी फोर स्टेपचा सूर्यनमस्कार करतोय. तर चला बघूया कशा पद्धतीने हा ट्वेंटी फोर स्टेपचा सूर्यनमस्कार घातला जातो. हा एक सूर्यनमस्कार घातला ना की संपूर्ण शरीराची व्यायाम अतिशय उत्तम प्रकारे होतो. म्हणून हा सूर्यनमस्कार बारा घालणं शक्य नसेल तर ॲटलिस्ट पाच तरी दिवसाला नक्कीच घाला. एका वेळेला ज्यावेळी तुम्ही व्यायाम करत असाल त्यावेळी पाच सूर्यनमस्कार हे नक्की घाला. संपूर्ण शरीर हलकं फुलकं होईल, मोकळं ढोकळं होईल. तुम्ही हा सूर्यनमस्कार नक्की घाला. दोन्ही प्रकारचे सूर्यनमस्कार बघितले. आता आपण एक्सरसाइजकडे वळणार आहोत. ग्रुपने केलेली एक्सरसाइज कधीही मस्तच होते आणि एकमेकीच्या देखादेखी एक्सरसाइज पण होऊन जाते आणि गप्पा गोष्टीही होतात. मन कसं प्रसन्न प्रसन्न होतं. म्हणून शक्यतो ग्रुपने एक्सरसाइज करा, खूप मजा येईल, धमाल येईल. चला आता आपण एक्सरसाइजला सुरुवात केलेली आहे. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने आम्ही एक्सरसाइज करत आहोत. अशा पद्धतीने तुम्ही घरीसुद्धा एक्सरसाइज करू शकता. आज इंटरनॅशनल योगा डेच्या निमित्ताने मी तुम्हाला काही एक्सरसाइजचे प्रकार दाखवलेले आहे जे महिलांसाठी खूपच उपयुक्त असे प्रकार आहेत. चला आता काही स्टँडिंग एक्सरसाइजचे प्रकार तुम्हाला दाखवते. अतिशय साधे सिम्पल आहेत, दोन्ही पायाने करायचे आणि प्रत्येक एक्सरसाइज ही तुम्हाला कमीत कमी तीन वेळा तरी करायची आहे. प्रत्येक वेळी श्वास घ्यायचा, श्वास सोडायची ही प्रक्रिया चालू ठेवायची आहे, कारण श्वासावर केलेला कुठलाही एक्सरसाइजचा प्रकार हा खूप उत्तम होतो. त्यामुळे श्वासा श्वासाची प्रक्रिया मात्र कंटिन्यू चालू ठेवा. आम्ही प्रत्येक वेळी श्वास घेतोय आणि श्वास सोडतोही. श्वास घेणे आणि आता श्वास सोडणे. अतिशय साध्या, सिम्पल आणि सरळ, कोणालाही जमण्यायोग्य अशा ह्या. आता आपण जे करतोय ते ताडासन आहे. ताडासन आधी आपण सिम्पल पद्धतीने केलं म्हणजे आणि दुसऱ्या पद्धतीमध्ये टाच उचलून केलेलं आहे. आता ताडासनमध्येच हात स्ट्रेचिंग करत आपल्याला टर्न व्हायचं आहे. एक्सरसाइज आहे, तुम्ही ह्या स्टँडिंग एक्सरसाइज बघा, तुम्हाला ज्या ज्या जमत असतील त्या त्या तुम्ही करा, पण ॲटलिस्ट एक एक्सरसाइज तुम्ही तीन तीन वेळा तरी नक्की करा.
खरोखर खूप फायदा होईल. रोज योगा केल्याने शरीराला आपल्या खूप फायदा होतो. शरीर लवचिक बनतं, तसंच आपल्याला दिवसभर आळस येत नाही आणि कामामध्ये उत्साहसुद्धा राहतो. अतिशय साधा सिम्पल एक्सरसाइज आहे, तुम्ही सहज करू शकता. आता ही दुसरी पद्धत आहे स्टँडिंगच. उभं राहून हात स्ट्रेट केलेत आणि नंतर एका साईडला वाकायचं आहे आपल्याला, हाताने पाय पकडण्याचा प्रयत्न करायचा आहे. प-, जर टच होत असेल तर ठीक आहे, जितकं वाकता येईल तितकंच वाका. शरीराला कुठल्याही प्रकारचा अपाय होईल असं वागू नका. आता आपण हे मांजरासन करतोय. मांजरासनमध्ये काय करायचं आहे, कमरेला आपल्याला अगदी खाली पुश करायचं आहे आणि नंतर पाठीला वरती पुश करायचं आहे. म्हणजे ह्यामध्ये आधी कमरेला खाली पुश करताना श्वास घ्यायचा आहे आणि पाठीला वरती पुश करताना श्वास सोडायचा आहे. अशा पद्धतीने आपण हे मांजरासन करणार आहोत. याने आपली कंबर लवचिक बनते. आता मांजरासन करून झाल्यानंतर आता आपण पुढच्या आसनाकडे वळूया. तर पुढचं आसन आपण काय करणार आहोत तर बघूया. तर मांजरासनमध्येच आपल्याला पाय एक एक पाय वरती करायचा आहे. अ, तर ह्या पाय वरती केल्यामुळे ह्याच्यामध्ये आपला बॅलन्स इम्प्रूव्ह होतो. आता काही जण तुम्ही बघत असाल वज्रासनामध्ये बसलेत आणि काही जण मांडी घालून बसलेले आहेत. का तर ज्यांना गुडघ्याचा त्रास असेल, ज्यांना वज्रासन जमत नसेल त्यांनी मांडी घालून अर्ध पद्मासनामध्ये सुद्धा आसनं करू शकतात. असं नाही की मला हे जमत नाही म्हणून मी हे करणार नाही, अशातला भाग नाही. आपल्याला ते जमत नाही तर दुसरं मात्र नक्कीच जमतं, तर ते करावं. तर अशा पद्धतीने आपण योगा करत आहोत. म्हणजे कोणीही कारणं देत नाहीये. आता बघू शकता एक जण मांडी घालून बसलेली आहे आणि एक प्रत्येकाने पाय फोल्ड केलेला आहे. म्हणजे नेमका तिच्या गुडघ्यामध्ये प्रॉब्लेम असणार. तर गुडघ्यामध्ये प्रॉब्लेम आहे तर तिला जर जमत नसेल तर ती अशा पद्धतीने करू शकते. कारणं द्यायची नाही, करायचं. तुम्हाला दोन्ही प्रकारचे दाखवण्यात आलेले आहे, बघू शकता तुम्ही. ज्यांना वज्रासन जमतं त्यांनी वज्रासन करावं, ज्यांना अर्ध पद्मासन जमतं त्यांनी अर्ध पद्मासन करावं. आता आपण पद्मासनामध्ये काही जण बसलेले आहेत आणि काही जण अर्ध पद्मासनात बसलेली आहेत. ज्यांना जमतं ते पद्मासनात बसतात, ज्यांना नाही जमत ते अर्ध पद्मासनात बसतात. पण करायचं मात्र नक्कीच. असं केल्यामुळे आपली शरीर हळूहळू का होईना लवचिकतेकडे झुकलं जातं आणि खरोखर आपलं शरीर हे लवचिक बनायला सुरुवात होतं. त्यामुळे कारणं न देता चुपचाप करायची योगासने आणि योगा हा डेली करायचा, समजलं ना? चला आता आपण पुढे आसनं करूया. आम्ही करतोय, तुम्ही सुद्धा करा.
या आसनामुळे साईड बेंडिंग होते, म्हणजे साईडला साठलेली जी चरबी असते ती वितळण्यास मदत होते. आता चरबी आहे ती च जशी वाढायला वेळ लागतो तशी उतरायलाही वेळ लागेल. तुम्ही म्हणाल आत्ता आपण आसन केलं आणि आत्ता लगेचच वितळेल, अशातला भाग नसतो, कधीच नसतो. तुम्ही जे पण ऐकत असाल की चार दिवसामध्ये तुमचं एवढं वजन कमी, पाच दिवसामध्ये एवढं वजन प कमी, ते पूर्णतः खोटं आहे. त्याच्यावर विश्वास ठेवू नका, कारण की आपलं शरीर वाढायला जसा वेळ लागतो तसंच उतरायला सुद्धा वेळ लागतो. हे चला, आज तर गप्पांबरोबर आसनही झालेली आहेत, तुमच्याशी मस्त गप्पा मारलेल्या आहेत. आपण उद्या भेटूया. बाय.